मित्रांनो, आताच एक अ, प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आपल्याला. नेहमीच बघायला भेटतं आपला सैराट अ, बिनजोडला असतं आणि एक अ, मस्त गाडी होती, अ, विरुद्ध गाडी होती. अ, भालगावचा हिरा आणि आतिश पाटीलचा सुंदर होता आणि आज एक चांगली गाडी पळाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं.
सुनील पाटील.
अ, दादा, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
आजची शर्यतीबद्दल म्हणजे सांगायचं म्हणजे आमचा पैरा आपल्या नावड्याचे विकास शेठ यांच्याशी झाला.
हम्म.
अं, झाला म्हणजे आम्ही स्वतःहून त्यांना फोन केलेला विकास शेठला, शिवा म्हात्रेनी का गाडी पळवायची का, तर त्याही पाच मिनिटात लगेच फोन केला का गाडी पळवू आपण.
दादा, याच्या अगोदर पण आपली अ, त्यांच्या विरुद्ध म्हणजे शर्यत पण झालेली, म्हणजे आज बघा तुम्ही एक मैत्रीचं प्रतीक म्हणून दाखवताय. मागच्या वेळीच त्यांच्याशी शर्यत पण झालेली, आपला गुलाल झालता, पण तुम्ही स्वतःहून फोन करून त्यांचा पायरा वगैरे मागितला. पायऱ्याचं वगैरे कसं काय नियोजन केलं, कोणी केलं?
नियोजन आपला शिवा म्हात्रे नारायण आणि आपले विशाल भाऊ बिराडे सुकापूर हे दोघं दोघंच करतात.
हम्म.
आणि नियोजन म्हणजे विशाल भाऊ आपले ते विशाल आपले प- हे आहेत ना नावडेवाले, ते आपले रिलेटिव्ह आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, आपली शर्यतीचं आहे ना, जी शर्यत झाली ती आपण अड्ड्यातच सोडून देतो, ते नंतर पैऱ्यात पण पळतो आपण, असं काही नाही.
बरोबर. आज एक अ, चांगली गाडी पळाली. अ, आजच्याच गाडीच्या स्पीडबद्दल काय बोलाल?
आजचा स्पीड मस्त होता गाडीचा.
हम्म. आणि सैराटबद्दल सांगायचं तर आप आज आपल्याला म्हणजे खूप कमी कालामध्ये खूप जास्त नाव करताना बघायला भेटतं. मला तर वाटतं आता काही दिवसापूर्वी सैराटचं नाव खूप म्हणजे कमी होतं, पण आता ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावरती अं, नाव सैराटचं आहे. काय बोलताय, पायऱ्याचं वगैरे कसं काय करताय तुम्ही?
पाहिलं तर म्हणजे सैराट बॅकफुटला होता, आम्ही भरपूर मेहनत केली त्याच्यावर, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला ते मेहनतीचा फल दिलेलं आहे.
हम्म. पण आता असं नाही वाटत का खूप कमी कालामध्ये आपला सैराट आता अजून वरती यायला, म्हणजे बघा बॅकफुटला होता, त्याच्यानंतर जो असा उठला की खरोखर खूप खूप टॉप टॉपच्या नंदीमध्ये पळाला आणि अजूनपर्यंत म्हणजे एक नंबरच्या शर्यती खेळताय.
त्याला पण माहीत आहे आपली पोरं सर्व किती मेहनत करतात, तो पण अं, त्याला पण समजतं सर्व, जे बोलतो ते सर्व त्याला समजतं.
हम्म. आणि आज आपल्याला बघायला गेलं तर आतिफ पाटीलचा सुंदर, तो पण म्हणजे एक सुंदर पल लंपीमधून आता निघाला, अं, म्हणजे एक मैत्रीपूर्ण ग- लढत होती. अं, सुंदरबद्दल काय बोलताय?
सुंदर तर टॉपचाच बैल आहे. सुंदर तर गटाला पण चांगला पळतो आणि सुंदर एक नंबर बैल आहे. मुंबईमधला लंपी मुला त्याचा थोडासा हे झालेला आणि असा काहीच नाही आपला त्यांचा आणि शिवा म्हात्रेचा कॉन्टॅक्ट भरपूर असतं, आतिश पाटील आणि शिवा म्हात्रेचा.
हम्म. हम्म. म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला तो पण पायऱ्याला बघायला भेटू शकते नाही का?
आज तो पळू श- भेटू शकतो का, पण दोन्ही बैल आतलीच आहेत ना.
बरोबर, दोन्ही बैला आतली आहेत. अं, दादा, सव्वीस तारखेला एक मोठं मैदान पडलंय. आता बघा आपला सैराट पण एक नंबरमध्ये पलतंय, मग अं, कसं काय नियोजन वगैरे झालंय का?
कोणते तीन फेऱ्याला?
हा.
तीन फेऱ्याला बैल नाही पळणार.
आणि विशाल दादाबद्दल काय सांगता, कारण का सोशल मीडियावरती सध्या विशाल दादांची पण खूप चर्चा आहे अं, येत्या काही वर्षामध्ये आणि सोबत तुमच्या बघायला भेटते.
विशाल दादाच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे, कारण विशाल भाऊला आम्ही एक प- एक फोन केला फक्त एक रिंगवर फोन उचलतात आणि सर्व म्हणजे एक नंबर आहेत माणूस आणि सर्व नियोजन तेच करतात, शिवा म्हात्रे आणि विशाल भाऊ करतात.
हम्म. तर सैराटचं सांगायचं झालं तर आता वय कमी आहे, पण अं, खरोखर स्पीड एकदम त्याचा भारी लागले. स्पीडबद्दल काय सांगाल त्याचे?
स्पीड तर मला भरपूर आवडतो त्याचा स्पीड, का तर तो ओव्हरटेक करतो, म्हणजे गाडी प्रत्येक ओव्हरटेकच करतो तो, पण आज थोडा हे झाला.
हम्म. आता बघा टिटवीमध्ये पळाला, भडवलच्या लाडूमध्ये पळाला, म्हणजे खरोखर या नंदींच्या सोबत म्हणजे पळण्याची ना खूप जणांची इच्छा असतं. पण खरोखर तुम्हाला म्हणजे अं, आज पळायला लगेच थोड्या दिवसानंतरच लगेच पायऱ्या भेट भेटतात.
हो, सर्व आता एक आपण केलो ते एक नंबरचेच बऱ्याच केलो आणि आता आपण खेळणार ते एकच नंबरमध्ये खेळणार आहे आणि सर्व टॉपचीच पैरे करणार आहे.
दादा बघा तुम्ही शून्यातनं एवढं म्हणजे निर्माण अं, केलेलं आहे तुमची फेम, तर तुम्हाला म्हणजे हरण्या जिंकण्याबद्दल काय काय वि- काय विचार आहेत तुमचे?
भाऊ तुम्हाला मी सांगतो ना, आम्ही हारल्याबद्दल काहीच रागरोष करत नाही. का तर अड्ड्यात आमचा जो बी जिंकतो हारो, आमचा काय असेल ते अड्ड्यातल्या अड्ड्यात आम्ही सोडून देतो, असं काहीच नाही. आणि जी पण गाडी झाली तरी पोरं आमची बोलली ना, जी म्हणजे किंकलायला लागली ना, तर मी आवाज देतो का ना, जल्लोष नाही करायचा.
नक्की दोन शब्द विशाल अं, भाऊंसोबत बोलता. विशाल दा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज अं, आपल्या आपांच्या स्मरणार्थ एक अड्डा भरलाय आणि खरोखर अं, तुमच्यासोबत जो सैराट आहे ना त्यांनी याच मैदानामध्ये एक चांगला गुलाल केलाय.
हां,
आपणची एक अं, प्रथम पुण्यस्मरण आणि त्याच्या निमित्ताने अड्डा भरलाय, अड्ड्याबद्दल काय सांगताय?
सर्वप्रथम माझे आधारस्तंभ प्रेरणास्थान पंढरीशेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या नावाचा आज अड्डा ओवले ग्रामस्थांनी भरवले, त्यांच्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. ना एकदम व्यवस्थित ना पारदर्शक असा अ, मैदान आहे आणि त्या मैदानात सैराटनी गुलाल घेतलेला आहे, त्याबद्दल सैराट ग्रुप घेसर यांचा अभिनंदन.
अं, दादा सैराटबद्दल काय सांगाल?
सध्या मागच्या म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी बैल असा रिवर्सला होता, तर अशी म्हणजे जमून शर्यती करायला बैलावर भरपूर गर्दी पडायची. हे सांगायचं यो विचारायला आले, तो विचारायला आले.
हम्म.
काही कालांतराने बैल थांबून ठेवलेला होता, बैलाला आराम दिला. सुनील दादा, त्यांचा सर्व ग्रुप, राज, निखिल, त्यांच्या सर्व मेहनत घेतली. ते फोन करून सांगायचं किंवा व्हिडिओ कॉल करून दाखवायचं, असं आता बैल इथपर्यंत आला, बैलाची प्रोसेस ही. मग असते असे शिवाशेठ ते स्वतः बैलाची इथं गोट्यावर जायचं आणि सांगायचं आता सैराटची तब्येत ठीक आहे. मग पर पहिला खिडकाळी शर्यत केली देसाईच्या महाराजसोबत, नवना मेघनाथ दादाच्या, तेव्हा बैल गुलाल घेतला. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांच्या नंद्यात दुसरी खिडकाळी शर्यत केली. बैल शिवादादांनी आणि आम्ही सर्व मिळून गॅपो पालवाचा विचार केला. गॅपो पालवाचा आणि बैल चांगला म्हणजे गती लावायला लागला, म्हणजे आम्हाला कॉन्फिडन्स यायला लागला, बैल आता गाडी चांगली चांगली खेळत जाईल. मग शुभम डॉन आणला. शुभम डॉनसोबत पहिली शर्यत बोनिवलीला जिंकला सैराटनं तो.
इथे लगेच सव्वीस जानेवारी मोठा मैदान होता, तर शुभम डॉनचा नाव सोडला होता. तर ते बोलले गाडी अशी अशी जमले, तर ते बोलते सव्वीस जानेवारी मानाचा मैदान आहे, मोठा मैदान आहे, तर बोलतो चांगलीच गाडी खेळायची, चांगली गाडी खेळायची. मग शिवादादा आम्ही डिसिजन घेतला, चांगली खेळायची, पब्लिक पण खुश झाली पाहिजे, लोका कुठेतरी वाटलं पाहिजे काय गाडी झाली म्हणून. तर त्या हिशोबाने गाडी सव्वीस जानेवारीला केली. त्याच्यानंतर थांबवला बैल थोडा दिवस, नंतर काढला, डबल गाडी झाली, ती पण चांगली गाडी झाली ना. आगामी काळात सैराट या ज्या म्हणजे ज्या पब्लिकची इच्छा असते का आमचा बैल या बैलामध्ये पळायला पाहिजे, गाडा मालकांची किंवा प्रेक्षक असतात त्यांची सुद्धा इच्छा असते का हा बैल या बैलात पळाला तर ही जोड चांगला पळेल, असे पब्लिकची इच्छा असते. त्याच पद्धतीने आगामी काळात येत्या थोड्याच दिवसात म्हणजे एक या महिन्याच्या नंतर सैराट एक नंबरच्या बैलात पळताना शंभर टक्के दिसेल,
आता काय हिंट बघायला भेट बघायला भेटेल का का म्हणजे खरोखर तुमची इच्छा आहे की सैराटने खरोखर या बैलामध्ये प- पळायला पाहिजे?
शंभर टक्के बोलणं पण झालेलं आहे.
हम्म. म्हणजे एक चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला
चांगल्या पायऱ्यामध्ये पब्लिक खुश, पब्लिकच्यासाठीच आहे, बाकीचं काय नाही.
एक नंबर. हम्म.
आपण या क्षेत्रामध्ये सर्वांचे संबंध, प्रेम हे सगळं पब्लिकच्यासाठी, आपल्यासाठी काय नाही.
हम्म.
हे शेटची आमची शिकवण आहे, पंडित शेटची, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालतो
अं, नक्कीच शंभर टक्के नक्कीच दादा. म्हणजे तुम्ही एक हिंट देऊ, विशाल दादांनी हिंट दिले, तुम्ही समजू शकता <laughs> याच्या माध्यमातून विशाल दादांनी सांगितले म्हणजे एक चांगल्या पायऱ्यामध्ये पलताना बघायला भेटेल. दादा नक्कीच अं, आज बघतोय आप्पा आपल्यामध्ये नाही आहेत, पण नक्की तुम्हाला खूप वेळा बघितलेलं आपणसोबत.
शंभर टक्के.
अं, आपणचं आणि तुमचं एक अं, म्हणजे चांगलं नातं होतं, काय सांगाल?
शेटच्याबद्दल सांगायचं म्हणजे शेटजवळ कुठल्याच गोष्टीचा घमेंड नव्हता.
हम्म.
श्रीमंत गरीब यो भेदभाव नव्हता. जो येईल तो सर्व समान, सर्वांना नमस्कार करणार, आवाजाव करणार, येणाऱ्या सर्वांचा असं जवळ घेऊन मिठी मारणार, असा आवाज शेटचा स्वभाव.
हम्म. आपणबद्दल सांगायचं तर म्हणजे बघा विरोधामध्ये पण पळायचं, पायऱ्यामध्ये पण पळायचं आणि म्हणजे कोणते जरी गाडी जरी हारली असेल ना तरी आपल्या समोरच्या म्हणजे प्रतिस्पर्धी असेल त्याच्या गाडीवर झगड्यावर जाऊन म्हणजे फोटो वगैरे काढायचे, म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काय होतं. तुम्ही जवळून आपण ओळखायचे, काय होतं नक्की आपा व्यक्तिमत्व?
शेटला सर्व डोके उचलून घेतलेला होता.
हम्म.
म्हणजे शेटच्याबद्दल सांगायचं झाला का जरी जो गाडी केलेला असेल, जरी शेटला हरवलं तरी त्याची इच्छा असायची का शेटच्या सोबत आमचा फोटो असा, शेटच्या सोबत आमच्या बैलाचा एक फोटो काढलेला असावा, का शेट आमच्या गाडीवरून फोटो काढून द्या, एक आठवण ना.
हम्म.
शेटला अख्ख्या पब्लिकने डोके उचललेला होता, कोण का ना असू दे, तो येणार, शेटला भेटणार, शेट नमस्कार करणार, विचारपूस करणार काय कसं काय. म्हणा शेटचा असं नाही, गाडीत बसलेला माणूस जरी बोला शेट आपली शर्यत करायची चालेल करायचे.
हम्म.
शेटला बोलले कोण उजवी साईड तुमची, शेट बोला माझी डावी, शेटला कोण बोलला ना शेट मला डावी पाहिजे, चालेल माझी उजवी. या अशा ह्याच्यात शेटचा दोस्तीच्या दुध्यात शर्ती भरपूर जणांची केला आणि शेटनी शर्यती ह्याच्यात कधीच म्हणजे असं नाही नाराज केलं कोणाला, का हा बोलतो ना तो बोलतो ना, सर्वांची शर्ती केलेली आहे.
अं, दादा खरोखर आपण आज कमी भासतं का?
क्षणाक्षणाला पावलास म्हणजे कुठलं काय ना काय असू दे, शेटच्या आठवण येते ना कायमस्वरूपी येत राहणार ना.
हम्म.
मी आहे तोपर्यंत तरी कायम शेटची आठवण राहणार.
अ, नक्की दादा, कारण का शेठचं आणि तुमचं एक अ, चांगलं जवळचं नातं होतं. आज बघा अ, शेठच्या दावणीला बरेचसे असे नंदी येतात, मग नियोजन व- नियोजन वगैरे कसं काय चाल चालणार आहे पुढचं?
आता ते शेटचे पोरं ठरवतील, मंगेश शेट, गुन्हा शेट ते ठरवतील.
हम्म.
ते जेव्हा मैदानात येतील तेव्हा सर्वांना दिसतील.
अ, नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आज सैराटचं नियोजन चांगलं केलं आणि सै सैराट आपल्याला नेहमी बघायला भेटतं, एक चांगल्या गुलालामध्ये पलताना बघायला भेटतं. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद दादा.